आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. जरांगेंच्या मागणीवरती सरकार सकारात्मक असल्याची माहिती मिळतेय. सरकार आज जरांगेंच्या मागणीवर अध्यादेश काढण्याची शक्यता आहे. Manoj Jarange यांनी सरकारला अध्यादेश काढण्यासाठी उद्या सकाळी बारा वाजेपर्यंतची मुदत दिली आहे. तोवर जरांगे vashi तच थांबतायत, नाहीतर आझाद मैदानाकडे निघण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला आहे. तर मनोज जरांगेंनी आज आणखी एक नवी मागणी केली. आरक्षण अखेरच्या माणसाला मिळेपर्यंत शंभर टक्के शिक्षण मोफत द्या अशी मागणी जरांगे करतायत. तसंच भरती करताना आमच्या जागा रिक्त ठेवून भरती करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. तसंच अंतरवाली सराटीसह राज्यामध्ये सर्वत्र आंदोलकांवरती दाखल झालेले गुन्हे मागं घ्या अशी मागणी देखील जरांगे करतायत.
मिळेपर्यंत क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहेत आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही. नाही तर आणि जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे. त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही. बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही. ते पत्र लागणार, तर पत्राची तयारी करावी. इथूनच ऐकत असले तर भांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.